नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं हार्दिक स्वागत आहे नवीन अशा व्हिडिओमध्ये. पहा मित्रांनो, खूप विद्यार्थ्यांचे प्रॉब्लेम आहेत, खूप विद्यार्थ्यांच्या अडचणी आहेत की सर, आम्हाला स्पीड पॅसेजमध्ये अनेक शंका आहेत. त्याचबरोबर अनेक विद्यार्थ्यांच्या कमेंट्स होत्या, सर, आम्ही आता कमी वेळेत स्पीड कसं वाढवू, कारण आता परीक्षेला फार फार तर आपल्याकडे 10 दिवस शिल्लक आहेत आणि या सर्व परिस्थितीमध्ये आमचं शेवटचं एक वाक्य किंवा पॅरेग्राफमधील शेवटची लाईन ही टाईप करायची राहते, तर याला काही पर्याय? तर मित्रांनो, या दोनच शंकांवरती आपण पूर्णपणे या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. सगळ्यात शेवटी तुम्हाला मी खूप महत्त्वाची टीप देणार आहे आणि एक बोनससुद्धा देणार आहे आपल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी. तो मात्र मी आपल्या या व्हिडिओच्या शेवटी सांगेल. तत्पूर्वी स्पीड पॅसेजच्या संदर्भात अनेक शंका आहेत विद्यार्थ्यांच्या, आपण त्याचं निरसन करूया. मुळात हा प्रश्न किती मार्काला असतो? तर मित्रांनो, हा जो प्रश्न आहे आपल्याला स्पीड पॅसेजचा, हा 40 मार्कासाठी येत असतो आणि पास होण्यासाठी आपल्याला फक्त 16 मार्कांची आवश्यकता आहे. पास होण्यासाठी फक्त 16 मार्कांची आवश्यकता आहे. सर, समजा याच्यामध्ये आम्ही फेल झालो तर रिझल्ट आपला हा फेल येणार आहे मित्रांनो. त्यामुळे याच्यामध्ये पास होणं खूप महत्त्वाचं आहे, खूप गरजेचं आहे. तर मार्क कधी कमी होऊ शकतात किंवा वजा कधी होते? तर असा सरळ सरळ प्रश्न आहे. तर एका चुकीसाठी आपला 1 मार्क वजा होणार आहे मित्रांनो. प्रत्येक एका चुकीसाठी आपला किती मार्क होणार? 1 मार्क वजा होणार आहे. मग चूक म्हणजे काय? तर चूक म्हणजे एखादा शब्द टाईप करत असताना स्पेलिंग मिस्टेक करणं, चुकीचा शब्द टाईप करणं, नसलेला शब्द टाईप करणं किंवा एखादा शब्द ॲड करणं, एखादा अक्षर एक्स्ट्राचं टाकणं किंवा एखाद्या ठिकाणी आपण वेगळंच काहीतरी टाईप करून ठेवणं किंवा शब्दच टाईप न करणं, या सर्व गोष्टींसाठी 1 मार्क वजा होतो. प्रत्येक चुकीसाठी एवढं लक्षात ठेवा मित्रांनो. आणि जर का चुका आपल्या 24 पेक्षा जास्त असतील तर डायरेक्ट आपल्याला 0 मार्क मिळणार आहे. सर, समजा आमचा शेवटचं वाक्य टाईप करायचं राहिलं तर किती मार्क वजा होऊ शकतील? सरासरी सगळ्यांचा विचार केला तर एका वाक्यामध्ये अंदाजे 5 ते 6 शब्द असू शकतील. याचा अर्थ आपले 5 ते 6 मार्क वजा होतील आणि राहिलेले मार्क आपल्याला मिळून जातील.
मग जर राहिलेले मार्क मिळणार असतील तर आम्ही पास होऊ शकतो का? नक्कीच तुम्ही पास होऊ शकता मित्रांनो. पण जो वरचा पॅरेग्राफ तुम्ही टाईप केलेला आहे ना, त्याच्यामध्ये पूर्णपणे ॲक्युरेसी असली पाहिजे. पूर्णपणे ॲक्युरेसी असलीच पाहिजे. वर जर तुमचे स्पेलिंग मिस्टेक असतील आणि खालचं एक वाक्य पूर्ण राहिलं तर साहजिक आपल्याला 0 मार्क मिळणार आणि परिणामी आपला रिझल्ट फेल येणार. त्यामुळे मनातून काही शंका काढून टाका की शेवटचं वाक्य राहतंय सर, आता काय करू? तुम्ही निगेटिव्हमध्ये जर जात असाल, तुम्ही जर निगेटिव्हमध्ये जात असाल, तुमची थिंकिंगच निगेटिव्ह होत असेल तर तुम्ही कधीही परीक्षेला सामोरं जाऊ शकत नाही. पूर्णपणे पॉझिटिव्ह विचार करा, नक्कीच तुम्ही स्पीड पॅसेज सॉल्व्ह करू शकता मित्रांनो. तर या स्पीड पॅसेजमध्ये साधारण किती की स्ट्रोक असतील, साधारण किती अक्षर असतील, साधारण किती शब्द असू शकतील, पॅराग्राफ किती, याच्याही संदर्भात आता आपण डिस्कशन करूया. तर पहा मित्रांनो, आपण आता 30 शब्द प्रति मिनिटचा विचार करूया, त्याच्यानंतर आपण 40 शब्द प्रति मिनिटचा विचार करूया. 30 शब्द प्रति मिनिटसाठी अनेक विद्यार्थी म्हणतात सर आम्हाला पॅसेज मोठा आला, 2 पॅसेज आले, काही वेळेला काय म्हणतात सर आम्हाला 3 पॅसेज आले. तर मित्रांनो, आपल्याला पॅरेग्राफचा किंवा त्या पॅसेजचा काहीही संबंध नसतो. आपला संबंध असतो तो म्हणजे आपले जे काही की स्ट्रोक असतात. एका मिनिटामध्ये तुम्ही किती कीज वापरले, जे काही आपण कीबोर्डवरती कीज वापरतो हे किती वापरले, त्यामुळे तिथं कुठेही तुम्हाला पॅरेग्राफ मोठा आला, छोटा आला किंवा 3 पॅरेग्राफ आले किंवा 2 पॅरेग्राफ आले याचा काहीही संबंध नाही मित्रांनो. तुम्ही असं काहीतरी गैरसमज करून घेऊ नका जेणेकरून तुम्ही निगेटिव्हमध्ये जाल, तुमची थिंकिंग जी आहे ती पूर्णपणे निगेटिव्हिटीमध्ये जाईल, असं काहीही विचार करू नका मित्रांनो, गैरसमज करू नका. यामध्ये जो काही प्रश्न आहे तो पूर्णपणे की स्ट्रोकचा आहे. किती शब्द येणार, किती अक्षर येणार याचा संबंध आहे. तर सरासरी आपण विचार केला तर आपल्याला जवळपास 300 शब्द टाईप करायचे आहेत. किती मित्रांनो? 300. आणि 30 शब्द प्रति मिनिटसाठी सरासरी एक ॲव्हरेज काढलं तर आपल्याला जवळपास 800 अक्षर टाईप करायचे असतात. आता पहा मित्रांनो, 800 अक्षर टाईप करायची आहे याचा अर्थ आपल्याला पूर्णपणे 10 बोटांनी टायपिंग करावं लागेल, ना की तुम्ही 1-2 बोटांनी करून चालणार आहे. आपली सर्वच्या सर्व बोटं कामाला लागली पाहिजेत. ही फक्त झाली अक्षर टायपिंग विथ स्पेस किंवा कॅरेक्टर, जे काही आपण की स्ट्रोक म्हणतो, किती वेळा आम्ही की दाबणार आहोत, तर साधारण आपण की ही 1200 वेळा दाबणार आहोत. 1200 बटन आपण हे 7 मिनिटांमध्ये दाबणार आहोत.
त्यामुळे हा निगेटिव्ह विचार सोडून द्या तुम्ही मित्रांनो, की आमचाच पॅसेज डबल आला, 3 पॅसेज आले, त्याचा काहीही संबंध नाही. आपला संबंध आहे फक्त कीबोर्डशी आणि आपल्या टायपिंगशी. जर आपण इथेच 40 शब्द प्रति मिनिटचा विचार केला मित्रांनो, तर आपल्याला जवळपास 1000 अक्षर टाईप करायचे आहेत, 1050. आणि की स्ट्रोकचा विचार केला मित्रांनो, तर आपल्याला जवळपास 1400 की स्ट्रोक करायचे आहेत. मी जवळपास हा जाणीवपूर्वक शब्द उच्चारलेला आहे, ती कमी अधिक प्रमाणात होऊ शकतात, कमी अधिक प्रमाणात होऊ शकतात. मी जाणीवपूर्वक हा शब्द उच्चारलेला आहे. याच्यानंतर ठीक आहे, आम्ही एवढे कीज दाबू शकतो, की स्ट्रोक करू शकतो, पण परत प्रश्न आहे, आमचं स्पीड कसं वाढणार, त्याच्यानंतर बॅकस्पेसला किती मार्क वजा होणार, या सर्व गोष्टींचा विचार करणार आहोत आपण लगेच. मित्रांनो, आता प्रश्न असा आहे की आम्ही स्पीड वाढवू कसं किंवा आमचं मार्क वाढतील कसे. तर पहा मित्रांनो, तुम्हाला या सर्व गोष्टीसाठी फक्त प्रॅक्टिस हेच ध्येय आहे, याच्याशिवाय काही पर्याय नाही. पण आतापर्यंत स्पीड वाढलं नाही किंवा आता सुद्धा आमचं स्पीड कमी पडतंय, याचा अर्थ कुठंतरी आपण चुकीच्या पद्धतीनं प्रॅक्टिस केली, कुठंतरी आपण कमी पडलो. बरं, आता एवढा वेळ नाही आपल्याकडे राहू दे सर, आता आपल्याकडे एवढा वेळ नाहीये की आपण त्या चुकांना सुधारून घेऊ, कारण परीक्षा आता फार फार तर आपली 10 दिवसांवरती येऊन ठेपलेली आहे. आता तेवढा वेळ नाहीये की त्या चुका सुधारून त्याच्यावरती विचार करून पुन्हा एकदा त्या सर्व गोष्टी रिवाईज करू. आता ह्या त्या चुकांना घेऊन पुढे जायचे, जेणेकरून आपण किमान पास होऊ शकतो. कारण आपण भरलेली फी आहे, आपण घातलेला वेळ आहे, जवळपास 6 महिने तुम्ही आज या कोर्ससाठी सराव करत आहात. पुन्हा पुढचे 6 महिने थांबणे इतपत आपल्याकडे वेळ नाहीये. तर नक्कीच करता येईल. आता चुका काय आहेत त्या पाहूया आपण, की नक्की प्रॉब्लेम कुठं होतोय. सर्वात पहिली गोष्ट अशी आहे मित्रांनो, की आपण एवढं पटपट पटपट टाईप करत घेतो. नक्कीच स्पीड पाहिजे, पटपट टाईप करायचंच आहे, पण ॲक्युरेसी सोडून देऊन चालणार नाही ना मित्रांनो. अनेक विद्यार्थी आता आमच्याही इन्स्टिट्यूटला आम्ही पाहतो, विद्यार्थ्यांचं टायपिंग पूर्ण वेळेत होतं, कदाचित काही विद्यार्थ्यांचं 6 मिनिटात होतंय, काही विद्यार्थ्यांना 2-2 मिनिटं शिल्लक राहत आहेत. पण ज्यावेळेस ते सबमिट करतात, चुका येतात, मार्क वजा होतात. नक्की तुम्ही स्पीडमध्ये करताय, काही प्रॉब्लेम नाही, पण ॲक्युरेसी देखील तेवढीच महत्त्वाची आहे. अचूकतेला तुम्हाला मार्क आहे, मग थोडंसं तुम्ही स्पीडवरती कमी लक्ष द्या, काही प्रॉब्लेम नाही. तुमच्याकडे वेळ शिल्लक राहतोय ना, 1 मिनिट शिल्लक राहतोय, काहीच प्रॉब्लेम नाहीये मित्रांनो, पण थोडंसं शांततेने घ्या.
तुम्ही गडबड केली ना, नक्कीच ॲक्युरेसीवरती परिणाम होणार. असं पण नाहीये की ॲक्युरेसीवरती पूर्ण लक्ष दिलं तर कदाचित स्पीडवरती परिणाम होईल. दोन्ही गोष्टीचा समतोल ठेवावा लागेल. नक्की समतोल ठेवावा लागेल, त्याच्याशिवाय पर्याय नाही. राहिला दुसरा प्रश्न, अनेक विद्यार्थी एवढे बॅकस्पेस देतात की त्याला काही बोलायला अर्थच राहत नाही. बॅकस्पेसला मार्क वजा होत नाहीत. हा, हे एक मुद्दा आहे खूप महत्त्वाचा की अनेक विद्यार्थी म्हणतात, सर बॅकस्पेसला किती मार्क जाणार आहे? महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने जे काही माहितीपत्रक परीक्षेच्या संदर्भाने दिलेले आहेत त्यामध्ये कुठेही असा उल्लेख नाहीये की तुम्ही बॅकस्पेस दिल्यानंतर तुमचे मार्क वजा होणार आहेत. 100% तुम्ही कितीही बॅकस्पेस वापरू शकता. पण प्रॉब्लेम असा आहे, अनेक इन्स्टिट्यूटमध्ये सांगितलं जातं की तुम्ही बॅकस्पेस देऊ नका, मार्क वजा होतात. त्याचं कारण असं आहे मित्रांनो, तुम्ही जेवढे बॅकस्पेस वापराल ना, तुम्ही जेवढे बॅकस्पेस वापराल तेवढा आपला स्पीड कमी होतो, तेवढा आपला स्पीड कमी होतो. साहजिक आहे, मी पण तुम्हाला सांगेल की तुम्ही बॅकस्पेस वापरण्याचा बंद करा असं तर म्हणू शकत नाही, पण कमी करा. तुम्ही जेवढे बॅकस्पेस कमी वापराल, साहजिक आहे तेवढा आपला स्पीड वाढेल, नक्कीच वाढेल. अजून खूप काही प्रश्न आहेत, खूप काही बोलण्यासारखं आहे मित्रांनो स्पीड पॅसेजवरती, पण तुर्तास व्हिडिओ खूप मोठा होईल. तुम्ही मला तुमच्या कमेंट्समध्ये नक्की स्पीड पॅसेजवरती अजून काही प्रश्न असतील तर सांगा, अजून आपण याच्यावरती विचार करूया. आपण याच्यावरती पुन्हा एकदा मी एखाद्या दिवशी लाईव्ह देखील येईल, तुमची मागणी असेल तर. तुमचे प्रश्न लाईव्हमध्ये आपण ऐकून घेऊया, समजून घेऊया, त्याच्यावरती काहीतरी विचार करूया, जेणेकरून तुम्ही जे निगेटिव्हिटीमध्ये जात आहात स्पीड पॅसेजच्या संदर्भात काही प्रॉब्लेम आहे तर मित्रांनो निगेटिव्हिटीमध्ये न जाता थोडंसं पॉझिटिव्ह विचाराने जायलाच पाहिजे. आणि याच्यासाठीच मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं व्हिडिओच्या की मी तुमच्यासाठी काहीतरी बोनस देणार आहे आज. तर आपण स्पीड पॅसेजचा विचार करता अशा काही गोष्टी आहेत ज्या कदाचित तुमच्यापर्यंत पोहोचलेल्या असतील, नाही पोहोचलेल्या असतील, I don't know, मला माहीत नाही त्या गोष्टी काय आहेत, पण तुमच्याच इन्स्टिट्यूटवाल्यांनी त्या प्रोव्हाइड केल्या असतील असं मला वाटतंय. तरी देखील मी ॲडव्हान्समध्ये त्या गोष्टी तुम्हाला देतोय. आपण ज्यावेळेस स्पीड पॅसेज टाईप करत असतो त्यावेळेस काही कॉमन गोष्टी येतात, तुम्ही त्या गोष्टी तुमच्या लक्षात आल्या असतील, जसं की the, N, अ, अशा काही गोष्टी आहेत, what, when, असे काही काही शब्द आहेत. हे शब्द प्रत्येक स्पीड पॅसेजमध्ये अनेक वेळा रिवाईज होतात. जर आपण या शब्दांवरती आपली जर कमांड घेतली तर कदाचित तुम्हाला स्पीड पॅसेजमध्ये नक्कीच याचा फायदा होईल.
आणि हीच बोनस टिप्स तुमच्यासाठी आहे. आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन आहे आणि त्या डिस्क्रिप्शनमध्ये मित्रांनो मी एक लिंक दिलेली आहे, त्यामध्ये PDF आहे, ती डाउनलोड करा आणि फक्त दररोज त्या शब्दांना जास्त वेळ न देता फक्त 1 तास द्या. सकाळी 1 तास द्या, संध्याकाळी 1 तास द्या. माझी गॅरंटी आहे मित्रांनो, कमीत कमी कमीत कमी 5 WPM, 5 शब्द प्रति मिनिटने शब्दांनी तुमची स्पीड वाढणार, नक्कीच वाढणार. फक्त प्रामाणिकपणानं तुम्ही या शब्दांना 1 तास द्या, सकाळी 1 तास द्या, संध्याकाळी 1 तास द्या आणि पूर्णपणे या शब्दांवरती कमांड घ्या. आणि या सर्व कमांड केल्यानंतर, कमांड घेतल्यानंतर तुम्ही स्पीड पॅसेज करायला घ्या. चॅलेंज आहे माझं, नक्कीच तुमची स्पीड वाढलेली असेल. या PDFमध्ये तुम्हाला खूप काही शब्द आहेत, काही मिस स्पेलिंग आहेत, जिथं आपलं स्पेलिंग चुकीचं होऊ शकतं. जसं सर्टिफिकेट आहे किंवा एन्व्हायरमेंट आहे, गव्हर्नमेंट आहे. आपले शब्द थोडेसे मिसमॅच होतात, इकडं तिकडं होतात अक्षरं आणि परिणामी तो शब्द चुकतो. तर असे काही शब्द आहेत, काही महत्त्वाचे आपले कॉमन शब्द आहेत. जवळपास प्रत्येक प्रत्येक कॅटेगरीमध्ये 100 शब्द दिलेले आहेत. प्रत्येक कॅटेगरीमध्ये मित्रांनो 100 आणि जवळपास 8 कॅटेगरी दिलेल्या आहेत. म्हणजे 800 शब्दांची तुम्ही जर प्रॅक्टिस केली मित्रांनो, तर तुमचं स्पीड पॅसेज का नाही सुधारणार, स्पीड का नाही वाढणार? तुम्ही प्रामाणिकपणानं याच्यासाठी वेळ द्याल अशी अपेक्षा आहे. याच्यासाठी तुम्ही सराव कराल अशी अपेक्षा आहे. जर का चॅनलवरती पहिल्यांदाच आला असेल मित्रांनो, तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, एक लाईक करा या व्हिडिओसाठी. हा व्हिडिओ नक्कीच तुमच्या मित्रांसोबत शेअर करा, कारण त्यालाही या PDFची गरज असेल. तोही कदाचित निगेटिव्हिटीमध्ये असेल, थोडासा पॉझिटिव्ह थिंकिंग तोही करेल, कदाचित परीक्षेला त्याच ताकदीनं तो सामोरं जाईल. आणि इतर प्रॅक्टिकलसाठी आपल्या चॅनलवरती ऑलरेडी एक प्लेलिस्ट आहे मित्रांनो, ती देखील पाहून घ्या. आणि तुमचे जे काही प्रश्न असतील मित्रांनो, बिनधास्त आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. आजपर्यंत आपण प्रत्येक कमेंटचा 100% विचार केलेला आहे, प्रत्येकाला नक्कीच योग्य ते उत्तर दिलेलं आहे, कोणालाही मिसगायडन्स केलेला नाही. त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांनी आपल्यावरती विश्वास ठेवलाय.
आणि आज जवळपास आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रातून 1200 लोक जोडले गेलेले आहेत. 1200 लोक आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. तर अजून लोक जोडण्याची देखील गरज आहे, कारण विद्यार्थ्यांना अनेक लोक मिसगायडन्स करतायत. कदाचित त्यामुळे विद्यार्थ्यांचं खूप कन्फ्युजन आहे. नक्कीच हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवा आणि तुम्ही जे काही तुमचे प्रश्न असतील नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा, आपण नक्कीच त्याच्यावरती विचार करूया. तुर्तास स्पीड पॅसेजवरती खूप काही बोलण्यासारखं आहे, मात्र व्हिडिओ खूप मोठा होईल, एवढा वेळ व्हिडिओ चालवणं योग्य नाही, पुरेपूर जाणीव आहे. त्यामुळे हा व्हिडिओ इथंच थांबवतो मित्रांनो. मात्र तुमच्या काही अडचणी कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. पुढील व्हिडिओमध्ये आपण त्या सर्व अडचणींवरती नक्कीच चर्चा करूया. धन्यवाद.